मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींना तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी म्हणजे की स्वतः आपले महाराष्ट्र राज्याचे जे आदित्य तटकरे आहे, महिला व बालविकास मंत्री, यांनी स्वतः पोस्ट करून माहिती दिली आहे. काही प्रसार माध्य माध्यमांवर जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत प्रसारित होत असलेल्या बातमी वस्तुस्थितीला धरून नाही, कारण की प्राथमिक छाननीत बावन्न लाख मै महिलांनी महिला ज्या आहे लाभार्थी महिला अपात्र अशा म मतळ्याखाली असलेल्या या बातम्या निराधार आहेत, कारण की या बातम्या खऱ्या नाहीत अशी या न्यूजच्या माध्यमातून त्यांना तुम्हाला सांगायचं आहे. कारण की ही खरी बातमी नाही. खरी बातमी काय आहे संपूर्ण माहिती जाणून या या योजनेत पारदर्शकता येण्यासाठी आणि योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना महिलांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा, खऱ्या महिलांना म्हणजे ज्या पात्र आहे अशाच महिलांना लाभ मिळावा. येणारी ई के वाय सी प्रक्रिया अजूनही सुरू आहे, कारण की योजनेसंदर्भात विविध प्रसार माध्यमातून येणाऱ्या दिशाभूल करणाऱ्या महिलां माहितीचे जे विचलित न होता सर्व लाभार्थ्यांनी केवळ राज्य शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर शासन निर्णयाच्या मध्य मध्यस्थितीतून जो आहे अधिकृत प्रसार माध्यमातून जो वेबसाईट आहे त्या वेबसाईटमधूनच के वाय सी करावा, अधिकृत माहितीवर विश्वास विश्वास ठेवावा. जी माहिती अधिकृत आहे, ज्या खऱ्या बातम्या असतात त्याच्यावरच मा विश्वास ठेवा. आणि तुम्हाला जर खरी बातमी कशी ओळखायची तर तुम्ही आता गुगलवरती सर्च करून न्यूजपेपरसुद्धा हा बघू शकता आणि याच्यामध्ये सुद्धा माहिती दिलेली आहे. ई के वाय सीची मुदत आता एक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे, कारण की आता मुदतीचा जो सर्व लाभार्थी भगिनींना ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी लागणार आहे, कारण की ही नम्र विनंती त्यांनी स्वतःही केली आहे. कारण की बऱ्याच लाभार्थ्यांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की बऱ्याच लाडक्या बहिणी अपात्र ठरवण्यात आलं आहे. बऱ्याच न्यूज चॅनलच्या माध्यमातून, बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून अफवांवर बळी पडू नका असं यांनी स्वतः सांगितलं आहे. महाराष्ट्र राज्याच्या ज्या महिला व बाल विकास मंत्री आहे आपल्या लाडक्या आदित्य तटकरे यांनी ही स्वतः पोस्ट करून सांगण्यात आले आहे. कारण की महत्त्वाची बातमी म्हणजे बावन्न लाख ला लाडक्या बहिणी अपात्र करण्यात आलेले आहे अशा माध्यमातून सांगण्यात येत आहे. पण ही बातमी खरी नाही, कारण की आता अजूनसुद्धा एकतीस डिसेंबरपर्यंत जे आहे आता जे आता तुम्हाला के वाय सी करण्याची जी मुदत आहे वाढवण्यात आलेली आहे, त्यासाठी कोणतीही लाडक्या बहिणी अपात्र ठरण्यात येणार नाही. आणि ज्या लाडक्या बहिणींना हप्ता रेग्युलर येत आहे त्यांना डिसेंबर महिन्यापर्यंत कंटिन्यू येणार आहे. डिसेंबरनंतर तारीख जर नाही वाढवली तर ज्या अपात्र लाडक्या बहिणी आहे त्यांना अपात्र ठरवण्यात येईल आणि अशी ही माहिती महत्त्वाची आहे. अशाच नवीन माहितीसाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची बातमी अशीच महत्त्वाची बातमी वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.